shahpur कथोरेपाडा परिसरात बिबट्याचा वावर. रवींद्र कथोरे यांच्या घराजवळ बिबट्या कॅमेऱ्यात कैद. कथोरपाडा गाव परिसरात भीतीचे वातावरण. वन विभागाकडून उपाययोजना करण्याची मागणी. shahpur तालुक्यातील डोलखांब कथोरेपाडा या परिसरात बिबट्याचा वावर आढळून आला आहे. रवींद्र कथोरे यांच्या घराजवळ हा बिबट्या रात्रीच्या सुमारास कॅमेऱ्यात कैद झाला आहे. ग्रामस्थांच्या माहितीनुसार गावाजवळ असणाऱ्या अनेक कुत्र्यांची देखील या बिबट्याने शिकार केल्याचे सांगण्यात येत आहे. बिबट्याचं दर्शन झाल्याची घटना ही संपूर्ण CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून कथोरपाडा परिसरातील गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. डोळखांब वनपरिक्षेत्र क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना याबाबत कळवण्यात आले असून त्यांच्याकडून ठोस उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.